परदेशात शिक्षणासाठी जायचंय व योग्य मार्गदर्शन पाहिजे तर इंटर अलायन्स ग्लोबल आहे ना. यांची एक्सपर्ट टीम तुम्हाला कॉलेज सिलेक्शन पासून पासपोर्ट, व्हिसा तसेच तुमची राहण्याची सोय या सर्व गोष्टींबद्दल मार्गदर्शन करतील. कॅनडा, युरोप, युएसए यांसारख्या ऐंशीहून अधिक देशात तुम्ही शिक्षणासाठी जाऊ शकतात. आपल्या नाशिकमधून पन्नासहून अधिक विद्यार्थ्यांना यांनी शिक्षणासाठी परदेशात पाठवलेले आहे. तसेच जगभरातून अडीचशे पेक्षा जास्त कॉलेजेस सोबत यांचा टायअप आहे. नाशिक व्यतिरिक्त दुबई, हंगेरी, पुणे येथे सुद्धा यांचे ऑफिसेस आहेत. परदेश शिक्षण, बाहेरचे जॉब्स तसेच कॅनडा आणि ऑस्ट्रेलिया सारख्या देशांच्या परमनंट रेसिडेन्सीज व युरोप, अमेरिका, कॅनडा या देशांचे व्हिसा फायलिंग सारखे भरपूर कामे येथे केले जातात. यांचा फर्म सरकार मान्यता प्राप्त आहे. सप्टेंबर ऑक्टोबर साठी काही जागा शिल्लक आहेत, तर त्वरा करा व जानेवारी फेब्रुवारी साठी सुद्धा ऍडमिशन चालू झालेले आहेत. तर लवकरात लवकर यांना संपर्क करा आणि अशाच इंटरनॅशनल सेवांसाठी यांच्या ऑफिसला व्हिजिट करा आणि.